नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवतोय मस्त असा रवा केक. तर त्यासाठी आपण इथं साहित्य घेतलं आहे. इथं मी एक दोनशे ग्राम इथं रवा घेतलेला आहे. एक वाटी भरून म्हणजे जवळजवळ शंभर ग्राम इथं मी साखर घेतलेली आहे. पिठी साखर आहे ही. आपल्याला जसं गोड लागेल तशी आपण जास्त कमी जास्त घालूया. इथं दोन चमचे मी मैदा घेतलेला आहे. एक वाटी मी इथं दही घेतलेलं आहे. एक वाटी इथं तेल घेतलेलं आहे. आपल्याला लागणार आहे इथं बेकिंग सोडा, बेकिंग पावडर, हे साधारण एक छोटासा चमचा आहे, अर्धा चमचा. इथं एक चमचा मी बेकिंग पावडर घेतली आहे. ड्रायफ्रूट्स घेतलेत आपण. आपल्याला लागणारे दूध, व्हॅनिला इसेन्स लागणारे. ह्याच्या जागी तुम्ही अगदी वेलची पावडर घातली तरी केकचा सुगंध छान येतो. सगळ्यात आधी मिक्सरमध्ये आपण दही टाकतोय. इथे एक वाटी दही घेतलेलं आहे आपण. दही आपण जास्त थंड घेतलेलं नाही आहे. फ्रीजमधलं दही दही जर फ्रीजमध्ये असेल तर ते आपण थोडा वेळ बाहेर काढून ठेवायचं. त्यानंतर आपण इथं हे तेल घेतलेले हे टाकते दह्यामध्ये. एक वाटी आपण इथं पिठी साखर घेतली, ती पण टाकूया आपण ह्याच्यात. अगदी झटपट केक आहे हा. आणि हे पहिलं सगळं मिश्रण आपण मिक्सरवर फिरून झालेलं आहे. अशा पद्धतीने हे छान सगळं मिक्स झालेलं आहे, बघू शकता. तेल, दही, पिठी साखर आपली छान मिक्स झाली आहे. हा रवा आहे, हा ह्याच्यात टाकून देते. रवा मी बारीकच घेतलेला आहे आणि आपण मिक्सरलाच लावणार आहे, त्यामुळं काही प्रॉब्लेम नाही आहे. ह्यात टाकते दोन चमचे फक्त मैदा. ह्याच्यामुळं आपला केक खूप छान होतो. ह्यात टाकूया व्हॅनिला. इथे टाकते मी बेकिंग सोडा, बेकिंग पावडर. टाकते अर्धा चमचा. आणि आता हे टाकूया थोडंसं दूध. हवा असल्यास तुम्ही अगदी चिमूटभर ह्याच्यात मीठ पण टाकू शकता. मी अगदी चिमूटभर ह्याच्यात मीठ टाकलेले आहे. तुमच्या आवडीने तुम्ही टाका किंवा नका टाकू. आता सगळं मिश्रण आपण मिक्सरवर मिक्सरवर आपण पूर्ण हे केकचं बॅटर फिरून घेतलं आहे, बघू शकता. मस्त रवा पण आपला बारीक झालेला आहे, छान झाले.
थोडंसं दूध टाकूया आणि पुन्हा एकदा फिरूया. दूध आपल्याला जसं लागेल तसं घ्यायचं. जवळजवळ दोन ते तीन वेळा हे मिक्सरवर आपण हे फिरून घेतलेलं आहे. आपलं जे केकचं बॅटर ते खूप छान मऊ अगदी झाले. ह्याला आपण जरा फक्त पाच ते दहा मिनटं असं झाकून ठेवूया. तोपर्यंत आपण इथं कढई तापायला ठेवलेली आहे. इथं आपण केकचं भांडं घेतलं आहे. ह्याच्या जागेवर तुम्ही कुकरचा डबा किंवा कुठलंही खोलगट भांडं वापरू शकता. ह्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकते. नुसतं ह्या भांड्याला पूर्ण आपण सगळीकडनं तेल लावून घेऊया. ह्याच्यामुळे आपला केक खाली चिटकणार नाही. आता ह्याच्यावर टाकू आपण हा मैदा. मैदा पूर्णपणे आपण ह्याच्यात असा फिरून घेणार आहे, म्हणजे सगळीकडनं व्यवस्थित आपला मैदा लागेल. ह्याला आपण अशा पद्धतीने आता पूर्ण मैदा लावून घेतला आहे आणि ह्यातला मैदा पूर्ण आपण हा झटकून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने हा मैदा लावून घेतलेला आहे आपण. आता पाच ते दहा मिनटं झालेले आहेत. झाकण काढूया आपण ह्या मिश्रणाचं. मिश्रण आपलं छान झालेलं आहे. थोडंसं जरा अजून मी ह्याच्यात दूध टाकते. आता ह्या केकच्या भांड्यामध्ये मिश्रण टाकून देऊया. आपण इथं केकच्या भांड्यामध्ये मिश्रण ओतून घेतलेलं आहे. ह्याला जरा एक दोन वेळा असं टॅप करून घेऊया, म्हणजे व्यवस्थित आपलं बॅटर सेट होईल ह्याच्यामध्ये. ह्याच्यावर टाकते मी थोडेसे ड्रायफ्रूट्स. ह्याच्यावर आपण ड्रायफ्रूट्स टाकून टाकून दिलेत. तुम्ही तुटी फुटी पण टाकू शकता ह्याच्यावर. हे आपली इकडं मी मस्त तापून सेट केलेली आहे. ते कुकरचं केकचं आपण भांड्यात ठेवून दिले. त्याला मस्त वरून झाकण टाकूया आणि अगदी बारीक गॅसवर ह्याला आपण वीस ते पंचवीस मिनटं मस्त होऊ देणार आहे. आता चाळीस मिनटं झालेली आहेत. तर आपण आपला केक उघडून बघूया. मस्त आपला केक तयार झालेला आहे. आपण ह्याच्यात जरा ही सुरी टाकून बघूया. मस्त आतपर्यंत शिजला आहे, बघू शकता तुम्ही, अजिबात ह्याला लागत नाही आहे. फक्त ह्याला एक फक्त वरतून आपण थोडासा ह्याला ब्राऊन कलर येऊ येऊ देऊया, तोपर्यंत ह्याला झाकण टाकून ठेवूया.
झाकण टाकून आपण गॅस बंद करूया. म्हणजे आपली कढई तापलेलीच आहे, त्या तापलेल्या कढईमुळे ह्याला मस्त वरतून असा कलर येईल ब्राऊन. तर बघू शकता तुम्ही आपला चाळीस मिनिटात मस्त केक तयार झालेला आहे. कलर पण छान आला आहे, मस्त ब्राऊन कलर आला आहे ह्याला. आपण ह्याला काढून घेऊया. पूर्ण सगळीकडनं खूप छान झाला आहे, बघू शकता. पहिल्यांदाच मी हा केक बनवला आहे, पण एक नंबर मस्त झालेला आहे. आता ह्याला आपण मस्त इथं एक नॅपकिन घेतला आहे, नॅपकिनमध्ये ह्याला व्यवस्थित आपण थंड होऊन देऊया. ह्याच्यावर नॅपकिन टाकलेला आहे मी. एक दहा ते पंधरा मिनटं ह्याला मस्त ह्याच्यातच थंड व्हायला ठेवलेला आहे. तर बघू शकता आता आपला केक थंड झालेला आहे. ह्याच्यावरचा नॅपकिन काढून टाकू आपण. कलर पण छान आला एकदम. मस्त आपला केक तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. मागून सुद्धा मस्त खालच्या साईडने पण चांगला कलर आला आहे छान याला. अशा प्रकारे हा केक आपला तयार झालेला आहे. आपण थोडा कट करूया. तर बघू शकताय तुम्ही, अगदी पहिल्यांदाच मी हा केक बनवला आहे, खूप मस्त झाला आहे, मस्त अगदी स्पॉन्जी स्पॉन्जी झाला आहे. तर अशा पद्धतीने हा केक मी तयार केलेला आहे. तर बघू शकता तुम्ही, अगदी पहिल्यांदाच हा केक तयार केलेला आहे मी. अगदी खूप मस्त अगदी बेकरीसारखा केक तयार झालेला आहे, खूप छान असा. मला पण पहिल्यांदा केक एकदम छान झाल्यामुळे खूप आनंद झालेला आहे. तर माझी जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.